तर नमस्कार मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो बघा, फायनली क्वार्टर चारचे जे काही स्विगीचे रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. कंपनीने कालच हे रिझल्ट्स मित्रांनो अनाऊन्स केलेले आहेत. आणि मित्रांनो ह्याचबरोबर काही डिव्हिडंट वगैरे अनाऊन्स झालेला आहे का, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो नाही. कोणत्याही पद्धतीचा डिव्हिडंट, कोणत्याही पद्धतीचा बोनस किंवा अन्य काही गोष्टी यांनी काय केलेल्या नाही आहेत, अनाऊन्स केलेल्या नाही आहेत. सो जसं की तुम्हाला माहीत आहे, I P O आल्यापासूनच मित्रांनो ह्या स्टॉकला मी ट्रॅक करतोय आणि वेळोवेळी मी तुम्हाला ह्या स्टॉकबद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि जे काय आपण परसेप्शन्स या ठिकाणी बनवले होते ते सगळे कुठे ना कुठे खरे होताना आपल्याला दिसत आहेत. सो आज आपण चर्चा करू की यांचे क्वार्टर फोरचे रिझल्ट्स कसे लागलेले आहेत आणि पुढचा परफॉर्मन्स कंपनीचा कसा असू शकतो. तीनशे तेरा रुपये मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे आणि कंपनी काय करते ते तर तुम्हाला माहीतच आहे. कंपनी काय आहे, फूड डिलिव्हरी करण्याचा बिझनेस करते. म्हणजे ज्या पद्धतीने झोमॅटो असेल, फूड पांडा असेल, अशा कंपनीत बिझनेस करतात फूड डिलिव्हरी करण्याचा, त्याच पद्धतीचा बिझनेस या ठिकाणी कंपनी करते. आता क्वार्टर ऑन क्वार्टर मित्रांनो जर ह्या ठिकाणी आपण विचार केला तर तुम्ही बघू शकता ह्या क्वार्टरमध्ये जी काही कंपनीची सेल्स झालेली आहे ती किती झालेली आहे, दोन हजार चारशे कोटी रुपयांची मित्रांनो सेल्स झालेली आहे. आता हे जे काही स्टेटमेंट आहे ते कन्सॉलिडेटेड स्टेटमेंट आहे, स्टँडअलोन स्टेटमेंट या ठिकाणी नाही आहे. हो का, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता दोन हजार चारशे कोटी मित्रांनो सेल्स आहे, जी मागील क्वार्टरमध्ये बावीसशे अठ्ठ्याण्णव करोड रुपये ह्या ठिकाणी काय होती होती. आता जर तुम्ही बघितलं तर रेव्हेन्यू तर आपल्याला वाढताना दिसतोय, पण अगेन मित्रांनो कंपनीचा खर्च सुद्धा वाढतोय. तुम्ही बघू शकता कंपनी खर्चामध्ये ह्या ठिकाणी काय करत नाहीये, तफावत करत नाहीये, खर्च करण्यामध्ये जरासुद्धा कंजूसी करत नाहीये. म्हणजे अक्षरशः तुम्ही म्हणू शकता खर्चाच्या मित्रांनो बाबतीत कंपनीने एकदम ढिला हात सोडलेला आहे. बघू शकता मागील क्वार्टरमध्ये तीन हजार एकसष्ट कोटी मित्रांनो खर्च होता, आता तीन हजार चारशे साठ कोटी झालेला आहे. त्यामुळे ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा मित्रांनो पूर्णतः निगेटिव्ह होताना दिसतोय. क्वार्टर ऑन क्वार्टर विचार केला तर ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो कंटिन्युअसली आपल्याला काय होतोय, मायनसमध्ये जाताना दिसत आहे. आता विचार केला मित्रांनो अदर इन्कमचा, तर अदर इन्कम्स पॉझिटिव्ह आहेत, एकशे एकसष्ट कोटींच्या इन्कम्स आहेत. ओके, मागील क्वार्टरपेक्षा थोडीशी ह्या ठिकाणी घसरण आपल्याला पाहायला मिळते, पण ठीक आहे, क्वार्टर ऑन क्वार्टर जर विचार केला तर अदर इन्कम्समध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. नेट प्रॉफिटचा विचार केला तर अर्थातच मित्रांनो नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचा मित्रांनो काय झालेला आहे, ह्या ठिकाणी कंपनीला लॉस झालेला आहे. जो मागील क्वार्टरमध्ये सहाशे सव्वीस करोड होता, त्याच्या मागील क्वार्टरमध्ये चारशे एक्क्याण्णव करोड होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर मित्रांनो लॉसेस हे वाढतच चाललेले आहेत. आता एक्सपर्ट्स जे होते किंवा जे काही ब्रोकर्स होते त्यांच्याशी एक्सपेक्टेशन होती की ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचा लॉस थोडासा कमी होईल, थोडासा पॉझिटिव्हमध्ये ह्या ठिकाणी कंपनी येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे थोडासा जो काही यांचा ह्यूज लॉस आहे तो ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, ह्या क्वार्टरमध्ये कमी होऊ शकतो, कंपनी काहीतरी पॉझिटिव्ह पॉलिसीज आणू शकते. पण ह्या सगळ्या गोष्टींना फाटा देत कंपनीने काय केले, कंपनीचा जो काही क्वार्टरली रिझल्ट आहे तो अत्यंत निराशाजनक ह्या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. आता इयर ऑन इयरचा जर मित्रांनो विचार केला तर तुम्ही बघू शकता इयर ऑन इयरसुद्धा मित्रांनो कंपनीची हालत जी काय ती अत्यंत चांगली आहे असं मी म्हणणार नाही. अकरा हजार आठशे दहा कोटींचे मित्रांनो खर्च ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि आठ हजार सातशे शहाण्णव कोटींचा मित्रांनो काय सेल्स आहे. जर तुम्ही विचार केला इतर गोष्टींचा नेट प्रॉफिटचा तर दोन हजार पाचशे बेचाळीस कोटी रुपयांचा मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, लॉस झालेला आहे ह्या वर्षी. मागील क्वार्टर मागील सालमध्ये मित्रांनो एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा लॉस होता. आता जर तुम्हाला माहीत असेल तर ज्यावेळेला ह्याचा I P O आलेला होता, I P O जेव्हा आला होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की जर हा I P O तुम्ही लावणार असाल तर तुम्ही लावू शकता, तुम्हाला एक चांगला रिटर्न मिळू शकतो. कारण कंपनीचं जे काही मित्रांनो I P O होतं त्याचं जे काही बिडिंग होतं ते खूप चांगलं झालेलं होतं आणि मुख्य म्हणजे जाहिरात खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आली होती स्विगी I P ओची. ओके, त्याच्यामुळे मित्रांनो एक चांगला रिटर्न मिळेल ह्याची उमेद होती. आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की I P O positive open झाल्या झाल्याबरोबर सेल करून बाहेर पडा, तुम्हाला एक चांगला रिटर्न ह्या ठिकाणी मिळालेला आहे. इवन ज्यावेळेला हा लाईफ टाईम हायवरती होता, ओके, म्हणजे माझ्या मते सहाशे रुपयांच्या आसपास हा होता स्टॉक, त्यावेळेसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आता सेल करून बाहेर पडा. ओके, चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. ओके, जर तुम्ही तेथे प्रॉफिट बुक केला असेल सो डेफिनेटली तुम्ही वाचला असणार आहात मित्रांनो, कारण तुम्ही बघू शकता त्यानंतर कसली मोठी घसरण ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तीनशे तीन रुपये मित्रांनो स्टॉक घसरलेला आहे, तब्बल पन्नास टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळते आणि ही घसरण मित्रांनो आणखीन ह्या ठिकाणी वाढू शकते. येत्या काही दिवसात हा स्टॉक मित्रांनो आणखीन घसरू शकतो, ह्याची काय आहे मित्रांनो दाट शक्यता आहे. कारण एकतर I P O मित्रांनो खूप जास्त काय होता याचा ओव्हर व्हॅल्यूड होता. ओके, आणि कंपनी लॉस मेकिंग कंपनी होती. ओके, जर तुम्ही हा तुम्हाला I P O लागला असेल आणि त्यावेळेला जर तुम्ही प्रॉफिट बुक केला असेल I P O आल्यानंतर तर चांगला नफा तुम्हाला झाला असेल, पण लॉंग टर्मसाठी जे लोक थांबले ते ह्या ठिकाणी कम्प्लिटली काय झालेले आहेत मित्रांनो, ट्रॅप झालेले आहेत. ओके, सो सध्या तरी ह्यामध्ये गुंतवणूक करण्याचा मित्रांनो काहीही पॉईंट नाही आहे. ओके, कारण कंपनीला एकतर ह्यूज कॉम्पिटिशन फेस करावे लागते मार्केटमध्ये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर ह्यांचा पडणारा रेव्हेन्यू, त्यामुळे तर मित्रांनो ह्यांना खूप जास्त काय करावं लागते मित्रांनो, त्रास सहन करावा लागतोय. सो सध्या तरी काही ह्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते अशी या ठिकाणी मित्रांनो काही गोष्टी दिसत नाही आहेत. त्यामुळे माझ्या मते जर इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करता ह्या स्टॉकमध्ये तर मित्रांनो तो विचार सध्या तरी बाजूला ठेवा. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.